ठाणेदार पंडीत सोनवणे तामगाव पोलीस ठाण्यात रुजू. नवरात्री व दुर्गा उत्सव शांततेत साजरा करण्याचे आवाहन. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर येथील तामगाव पोलीस ठाण्याला पंडित सोनवणे यांनी तामगाव पोलीस ठाण्याचा पोलीस निरीक्षक पदाचा पदभार स्वीकारला आहे. मागील 1 ते 1.5 वर्षांपासून सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र पवार यांच्याकडे पदभार होते. संग्रामपूर तालुक्याचे ठिकाण असलेल्या, परंतु पूर्वीपासून तामगाव ह्या नावानेच पोलीस स्टेशन ओळखल्या जाणाऱ्या ह्या पोलीस ठाण्यात 1-1.5 वर्षापासून प्रभारी ठाणेदार म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र पवार हे पदभार सांभाळत असताना अचानक नवदुर्गा उत्सवादरम्यान पोलीस निरीक्षक पंडित सोनवणे यांची बदली तामगाव पोलीस ठाण्यात होऊन ते 16 सप्टेंबर रुजू झालेत. त्यानंतर 19 सप्टेंबर रोजी संग्रामपूर शहरात नवरात्री उत्सव निमित्तानं 2 दिवस अगोदरच दुर्गादेवी मूर्तीची हजारो नागरिकांच्या उपस्थितीत भव्य दिव्य मिरवणूक निघाली असता शांततेत पार पडली. रुजू झाल्यानंतर अनेक राजकीय, सामाजिक व संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व इतरांनीही त्यांचे स्वागत केले आहे. ते पोलीस खात्यात जुने अनुभवी आहेत, त्यामुळे ह्या ग्रामीण भागाकडे अधिक लक्ष देऊन कोणतेही अनुचित प्रकार घडणार नाहीत. प्रत्येक ठाणेदाराची काम करण्याची पद्धत वेगवेगळी असते. ठाणेदार पंडित सोनवणे अनुभवी व शिस्तप्रिय असल्याने त्यांच्याकडून तामगाव पोलीस हद्दीतील नागरिकांकडून सकारात्मक अपेक्षा व्यक्त होत आहे. येत्या 22 सप्टेंबरपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होत असून 10 दिवस चालणारा नवरात्री व दुर्गा उत्सव शांततेत साजरा करण्याचे आवाहन ठाणेदार पंडित सोनवणे यांनी केले आहे. दयालसिंग चव्हाण, Sangrampur, Buldhana.